उद्याला माघ महिन्यातली पौर्णिमा आहे आणि माघ पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. कशा प्रकारे महत्त्व दिलेलं आहे, आपल्याला सकाळी उठून कोणत्या गोष्टीचे पालन करायचे आहे, स्नानाला महत्त्व आहे, दान धर्माला अत्यंत महत्त्व आहे. कशा प्रकारे आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे, पूजाविधी कशा प्रकारे करायची आहे, तर अनन्य असं महत्त्व असलेल्या या पौर्णिमेचं तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. माघ पौर्णिमेला शेवटचं स्नान आपल्याला करता येणार आहे. माघ महिन्यामध्ये स्नानदानाला अत्यंत महत्त्व होते, पण कोणाला शक्य झालं असेल, कोणाला शक्य झालं नसेल, तर ज्यांना झालेलं नसेल त्यांनी उद्याच्या दिवशी तरी आपल्याला अशा प्रकारे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची आहे. पौराणिक मान्यतेनुसार माघ पौर्णिमेला ईश्वर पृथ्वीवर येतात गंगा आणि तीर्थाच्या ठिकाणी आंघोळीसाठी, कारण माघी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात विष्णूजी गंगेच्या पाण्यामध्ये विराजमान होतात. अशी अद्भुत महिमा आहे गंगेची. या दिवशी स्नान करण्यासाठी सर्व देवी देवता या ठिकाणी स्वर्ग सोडून आंघोळीसाठी येतात. आणि आता गोष्ट अशी आहे की आपण सर्वजण तर नाही जाऊ शकत गंगेमध्ये आंघोळ करण्यासाठी, तर यासाठी आपल्याला काय करायला हवे, तर लक्ष देऊन ऐका. सर्वात आधी आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. सूर्योदयाच्या आधी उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. तर आंघोळ करण्यासाठी आपल्याला स्नान करण्यासाठी पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि हर हर गंगे म्हणत स्नान करायचे. मध्यानंतर आपल्याला नारायण नारायण असे सुद्धा मंत्र म्हणायचं आहे. स्नान करताना गंगेचे फक्त आपल्याला गंगेचेच नामस्मरण करायचे आहे. असे केल्याने पापमुक्त होत असतो आणि पुण्य मिळत असते. यामुळे आपल्याला घरी बसल्या बसल्या गंगा स्नानाचे फळ प्राप्त होते. या दिवशी तुम्हाला जमेल, शक्य होईल तेवढे गरजू लोकांना दान धर्म करायचा आहे. आणि पौराणिक कथेनुसार या दिवशी घरामध्ये किंवा मंदिरांमध्ये 32 दिवे लावले जातात, म्हणून या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. बघा, आपल्याला या माघ महिन्यामध्ये पुण्य कमवायचं आहे, तर हा माघ महिना संपत आलेला आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे आणि तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ करायची आहे. त्यामध्ये तुम्ही तीळ काळी घेऊ शकता, पांढरी घेऊ शकता. याचं बारीक वाटण तयार करायचं आहे आणि आपल्या पूर्ण अंगाला लावायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. अशा तीळ मिश्रित पाण्याने किंवा लेपनाने आपल्याला आंघोळ करायची आहे.
त्यानंतर सूर्यदेवतांना आपल्याला अर्घ द्यायचा आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडे तीळ टाका आणि सूर्य भगवान यांना आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. असे आपण छोटे मोठे उपाय करत असतो आणि पुण्य कमवत असतो. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलेच आहे की असे केल्याने पुण्य तर प्राप्त होणारच आहे, परंतु दुर्भाग्यसुद्धा नाहीसे होईल. माघ पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे, ते म्हणजे गंगा स्नानाला आपण जरी जाऊ शकत नसू तरीसुद्धा आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे जरी आपण पालन केले तरी आपल्या पदरामध्ये ते पुण्यफळ प्राप्त होणार आहे. तर हा दिवस खूप पवित्र दिवस आहे. पौर्णिमा ही विष्णू भगवान, माता लक्ष्मी यांना प्रसन्न करणारी असते. आपण या दिवशी सर्व घरामध्ये स्वच्छता करायची असते. तुम्ही घरामध्ये धूप फिरवू शकता. आपली काही झाडं असतील, झाडामध्ये सुद्धा अशा प्रकारे धूप फिरवू शकता. यामुळे काय होईल, आपलं वातावरण घरातील झाडाझुडपामधील प्रसन्न होईल, शुद्ध होईल. तर पौर्णिमा ही खूप महत्त्वपूर्ण असते. ज्याप्रमाणे आपण अमावस्येला बरेचसे उपाय करतो, त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपण असे बरेचसे उपाय करू शकतो. आपली वास्तू चांगली राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये विष्णू भगवान, माता लक्ष्मी यांचं वास्तव्य राहण्यासाठी आपण या पौर्णिमेच्या दिवशी त्यांची सत्यनारायण पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बरेच जण हा उपाय करत असतात आणि त्यांना त्याचे फळसुद्धा मिळालेले आहे. तर आपण अशा पौर्णिमेच्या दिवशी छोट्याशा वाटीमध्ये विष्णू भगवान यांना प्रसाद अर्पण करायचा आहे, त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. यामुळे आपल्या वास्तूमध्ये एखादा गोड पदार्थसुद्धा बनवला जातो. तुम्ही खीर बनवू शकता किंवा शिरा बनवू शकता. असं सुद्धा माता लक्ष्मी यांना, विष्णू भगवान यांना आपण प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. आणखी आपल्याला काही उपाय या दिवशी करायचे आहे, ते म्हणजे आपल्या मुलांसाठी. आपली मुलं हुशार असतात, अभ्यासामध्ये भरपूर प्रगती करत असतात, परंतु अचानक काय होतं, पुष्कळ अभ्यास करूनही त्यांच्या कष्टाला फळ मिळत नाही. नोकरी असो किंवा व्यवसाय असो किंवा शिक्षणामध्ये त्यांना भरपूर प्रॉब्लेम्स येत असतात. तर आपण त्यामध्ये सोल्युशनसुद्धा काढलं पाहिजे. तर कधीकधी असे छोटे मोठे जे उपाय आहे, आपण जर ते केले तर त्याचा नक्कीच त्यांनासुद्धा फायदा होत असतो. तर उदय तिथीनुसार उद्याला पौर्णिमा आहे आणि उद्याला आपल्याला असे उपाय करता येतील. तर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, तुम्ही ते देवघराजवळ ठेवा किंवा हॉलमध्ये ठेवू शकता. तर पूर्व पश्चिम आपल्याला असं मुलांना बसवायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. तर तुम्ही ते एखादं मूठ म्हणा भर असं सुद्धा टाकू शकता आणि ते 7 वेळा आपल्याला आपल्या मुलांवरून त्यांच्यावरून उतरवायचं आहे. आपण याला नजर काढणे असं म्हणतो. तर इडापिडा दूर होऊ दे, विघ्न संकटे दूर होऊ दे असे आपल्याला मनोमन म्हणायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे पाणी सिंकमध्ये टाकायचं आहे, म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण हा पहिला उपाय करू शकतो. दुसरा उपाय आपण काय करू शकतो, तर आपल्याला 7 लाल मिरची घ्यायची आहे, त्याचबरोबर जाड मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याच केसांचे थोडे केस घ्यायचे, विंचरत असताना जे निघतात ना ते घ्यायचे आहेत आणि आपल्याला असं 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवून झाल्यानंतर एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळं टाकून द्यायचं आहे. ह्या तिन्ही वस्तू टाकायच्या आहेत. ज्यावेळेस ठसका येतो ना त्यावेळेस समजायचं की आपली दृष्ट निघालेली आहे, आपल्याला नजर लागलेली नाही. आणि जर ठसकाच आला नाही तर समजायचं की नजर लागलेली आहे. तर अशा प्रकारे आपण नजर काढू शकतो. पुढील उपायासाठी आपल्याला काळी तीळ घ्यायची आहे आणि ती तीळ आपल्याला 7 वेळा उतरवायची आहे आणि उत्तर दिशेकडे फेकून द्यायची आहे. हे करत असताना आपल्याला म्हणायचं आहे, इडापिडा दूर होऊ दे, विघ्न संकटे दूर होऊ दे, असं मनोमन म्हणायचं आहे. तर बघा, आपल्या मुलांना जे काही प्रॉब्लेम्स असतील, लहान मुलं असतील चिडचिड करतात, जेवण व्यवस्थित करत नाही, जी मोठी मुलं आहेत त्यांना अभ्यासामध्ये खूप प्रॉब्लेम्स येत असतात. तर असे छोटे मोठे उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल आणि भरपूर सुधारणा होईल. शक्य झाल्यास करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.